Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आज माणूस कितीही श्रीमंत असो किंवा गरीब, दुःख मात्र सगळ्यांच्या दाराशी उभा आहे. कोणाच्या घरी सतत आजार आहेत, कोणाला मुलांच्या भविष्याची चिंता आहे, कोणी नोकरी व्यवसायात अपयशाने त्रस्त आहे, तर कोणाला घरात शांतता नाही, मनाला शांत नाही. जगभरात लोक शोध घेत आहे, कुठे मिळेल खरी शांती, कुठे मिळेल आधार. पण खरी गोष्ट अशी आहे की शांती बाजारात मिळत नाही, ती तर प्रभूंच्या चरणाशी मिळते. आणि म्हणूनच आज आपण ऐकणार आहोत श्रीपाद श्री वल्लभ चरित्रातील हा पवित्र अध्याय. हा अध्याय ऐकणं म्हणजे फक्त गोष्ट ऐकणं नाही, तर आयुष्य बदलवणारी अनुभूती घेणं आहे. कारण प्रभूंचं चरित्र ऐकलं की रोग नाहीसे होतात, संकट दूर होतात आणि भक्तांच्या जीवनात चमत्कार घडतात. म्हणूनच हा अध्याय शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण कदाचित प्रभूंच्या कृपेचं दार आजच तुमच्यासाठी उघडणार आहे. प्रभूंचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्रघोष टाईप करायला विसरू नका. मित्रांनो, प्रभूंचा दिव्य संदेश, माझं चरित्र हेच माझं जिवंत रूप आहे. जो भक्त श्रद्धेने ऐकेल किंवा वाचेल त्याला माझं दर्शन होईल. प्रभू म्हणतात, मी अदृश्य झालो तरी माझ्या नावाचा आणि चरित्राचा प्रभाव कमी होणार नाही. भक्तानो, माझ्या चरणी शरणागती घेतली तर त्यांचं रक्षण मी करेन. भक्तांवर संकट आली म्हणून घाबरू नये. संकट म्हणजे त्यांच्या पापाचं शुद्धीकरण आहे. त्याने नामस्मरण सुरू ठेवावं तर मी त्याला उचलून धरतो. ज्यांच्या घरी माझं चरित्र वाचलं जातं तेथे माझं वास्तव्य सदैव असतं. अशा घरात दारिद्र्य, भांडण, रोग, संकटे कधीच जवळ येत नाही. मी कालातीत आहे. माझं चरित्र भविष्यातील अनेक युगांमध्ये लोकांना मार्गदर्शन करेल. भक्तानो, प्रभूंनी आपल्या जीवनात एक दिव्य संदेश दिला आहे. तो संदेश आजही तितकाच जिवंत आहे जितका हजार वर्षापूर्वी होता. प्रभू म्हणाले, माझ्या लेकरांनो, मी या देहाने अदृश्य होईन, पण मी कुठेही गेलेलो नाही. माझं चरित्र वाचा, माझं नाम घ्या, तेथेच मी तुमच्या समोर उभा आहे. जो भक्त मला शरण येईल त्याचं रक्षण मी स्वतः करेन. त्याला संकट घाबरणार नाहीत, रोग त्याला स्पर्श करणार नाहीत, कारण माझा हात नेहमीच त्याच्या डोक्यावर आहे. माझ्या नामाचा उच्चार हा मंत्र नाही, तर माझंच मूर्त स्वरूप आहे. जय श्रीपाद राजम शरण प्रपद्ये हा मंत्र ज्या भक्ताच्या जिभेवर आहे तो भक्त कधीच एकटा पडणार नाही. आणि लक्षात ठेवा, ज्या घरात माझं चरित्र वाचलं जातं त्या घरात मी प्रत्यक्ष वास्तव्य करतो. तेथे दारिद्र्य, रोग, संकट येऊ शकत नाहीत. त्या घरात शांती, समृद्धी आणि माझा अखंड आशीर्वाद असतो. हा दिव्य संदेश प्रभूंनी हजारो भक्तांना दिला आणि आज तो संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. म्हणून या अध्यायाकडे दुर्लक्ष करू नका. प्रभू स्वतः तुमच्या सोबत आहे याची जाणीव ठेवा आणि पुढील अध्याय मन लावून ऐका. अध्याय दहा. बालक श्रीपादांनी मोठ्या लीलेने आपल्या पित्यास ऋणमुक्त केले. पिठिकापुरम नगरीत सुबय्या श्रेष्ठी नावाचे एक वैश्य गृहस्थ राहत होते. त्यांचे वाण्याचे दुकान होते. एकदा अप्पलराज शर्मा यांच्या घरी ऐनवेळी गावाहून बरेच पाहुणे आले होते. त्यांच्या भोजनाची व्यवस्था करण्यासाठी त्यांच्याजवळ पुरेसे धनधान्य नव्हते. ते दानाचा स्वीकार करीत नसत. श्री व्यंकटप्पा श्रेष्ठींच्या घरी करीत असलेल्या पौरोहित्याबद्दल मिळणारे धन कसाबसा उदरनिर्वाह करण्यापुरते असे. नाइलाजास्तव अप्पलराज शर्मांनी सुबय्याच्या दुकानातून एक वराह एवढे किमतीचे धान्य उधार नेले होते. बंधुगण परत गेल्यानंतर ही रक्कम परत करावी असे सुबय्यांनी अप्पलराज शर्मांना बजावले होते. परंतु शर्मा त्यांचे देणे देऊ शकले नाहीत आणि सुबय्याने त्या एक वराह रकमेवर चक्री व्याज लावून खोटे हिशोब दाखवून दहा वराह देणे बाकी असल्याचे शर्मांना कळविले. सुबय्यांचा मानस अप्पलराज शर्मांचे राहते घर लुबाडण्याचा होता. श्री नरसिंह वर्मा आणि व्यंकटप्पा श्रेष्ठी यांनी असे होऊ दिले नाही. एकदा श्रीपाद श्रेष्ठींच्या घरी असताना सुबय्याने सुबय्या म्हणाले, राज शर्मा जर त्यांचे ऋण फेडू शकत नसतील तर त्यांच्या पुत्रांपैकी एकास त्यांच्या दुकानात चाकरी करण्यास पाठवावे किंवा स्वतः चाकरी करण्यास यावे.
सुब्बय्यांचे हे बोलणे ऐकून श्रेष्ठींच्या डोळ्यात पाणी आले. श्रीपादांनी ते अश्रू आपल्या चिमुकल्या हाताने पुसले आणि सुब्बय्याकडे वळून म्हणाले, अरे सुब्बय्या, तुझे ऋण मी फेडेन. चल तुझ्या दुकानात. दुकानात सेवा करून ऋण फिटल्यावर मात्र तुझ्या घरी लक्ष्मी राहणार नाही. बाळ श्रीपादांना घेऊन व्यंकटप्पा श्रेष्ठी सुब्बय्याच्या दुकानात आले. तितक्यात एक जटाधारी संन्यासी त्यांच्या दुकानात आला. तो सुब्बय्यांचे दुकान शोधित होता. त्याला एक तांब्याचे पात्र विकत घ्यायचे होते. तो सुब्बय्याला म्हणाला, मला एक तांब्याच्या पात्राची अत्यंत गरज आहे. किंमत थोडी जास्त असेल तरी चालेल. सुब्बय्याच्या दुकानात बत्तीस छती तांब्याचे पात्रे होती. परंतु तो खोटेच म्हणाला, माझ्याकडे एकच पात्र शिल्लक आहे. त्याला दहा वराह देऊ शकत असल्यास तुला ते मिळेल. तो संन्यासी चटकन कबूल झाला. त्याची केवळ एकच अट होती, ती की श्री व्यंकटप्पा यांच्या मांडीवर बसलेल्या श्रीपादांनी ते पात्र आपल्या हाताने त्या संन्यासास द्यावे. या अटीनुसार श्रीपादांनी ते पात्र त्या जटाधारी संन्यासास दिले. पात्र देताना श्रीपाद हसत म्हणाले, तुझी इच्छा आता पूर्ण झाली ना? तुझ्या घरी लक्ष्मी स्थिर राहील. तू तुझी संन्यास दीक्षा सोडून देऊन स्वगृही जा. तुझ्यासाठी तुझी पत्नी, मुले वाट पाहत आहेत. तो संन्यासी अत्यंत आनंदी होऊन निघून गेला. यावेळी सुब्बय्या म्हणाला, आजच्या विक्रीत मला विशेष धनलाभ झाला. अप्पलराज शर्मा यांच्याकडून यायचे असलेले दहा वराहाचे ऋण मला फिटल्यासारखे वाटत आहे. या क्षणी श्रीपाद ऋणातून मुक्त झाले. व्यंकटप्पा म्हणाले, हे जे तू सांगतो आहेस ते गायत्रीच्या साक्षीने सांग. सुब्बय्याने तसे केले आणि गायत्रीच्या साक्षीने सांगितले. श्रीपाद प्रभू आणि व्यंकटप्पा घरी गेल्यानंतर सुब्बय्याने आत जाऊन पाहिले. त्यावेळी तेथे एकतीस पात्रांपैकी केवळ एकच पात्र होते. श्रीपाद प्रभूंच्या लीला अकालनीय, अगम्य आणि अचिंत्य होत्या. त्यांच्या समक्ष जे बोलू ते वचन खरे होत असे. साक्षात दत्तप्रभूंच्या करकमलांनी तांब्याचे भांडे घेणारा जटाधारी धन्य होता आणि सुब्बय्या किती दुर्दैवी. अशा अकलनीय लीलेने श्रीपाद प्रभूंनी आपल्या पित्यास ऋणमुक्त केले. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. हा अध्याय समाप्त झाला. हा अध्याय शेवटपर्यंत ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो, हीच प्रभूंचरणी प्रार्थना.